नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी आशिष बाबर. सध्या आपण डॉक्टर राहुल घुले, जे की दोनशे त्रेचाळीस परंडा विधान मतदार विधानसभा मतदारसंघाचे रासपचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्या कार्यालयाच्या बाहेरून या ठिकाणी आपण पत्रकार परिषद लाईव्ह करतोय. आपल्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटने समितीचे उमेश शिंपी या ठिकाणी आहेत, की ज्यांनी डॉक्टर राहुल घुले यांना या ठिकाणी त्यांच्या प्राथमिक शिक्षक संघाचा त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला, समितीचा पाठिंबा दिलेला आहे.
समिती.
नेमकं काय सांगाल, काय पाहून तुम्ही डॉक्टर साहेबांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे?
डॉक्टर साहेबांचं व्यक्तिमत्व हे अत्यंत सोज्वळ आहे. या भूम परंडा वाशी तालुक्यामध्ये एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आज सर्व सामान्य शिक्षक आणि आम्ही इतरजण त्यांच्याकडे पाहत आहोत. आमच्या शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात ज्यांना जाण आहे, ज्यांनी शिक्षकांच्या प्रश्नासाठी साधारणपणे अठरा वर्ष शिक्षकांचे प्रश्न जवळनं हाताळलेले आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दोन हजार पाच नंतरचे जे आमचे शिक्षक बांधव आहेत, जे काही राज्य सरकारी कर्मचारी आहेत, ह्या प्रश्न ते विधानसभेमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम सोडवणार आहेत. आणि आज डॉक्टर साहेबांचा जो काही राजकीय वर्चस्व आहे त्या माध्यमातून त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की हा प्रश्न मी माझ्या विधानसभेत गेल्या गेल्या तुमचा प्रश्न तातडीने सोडवणार आहे आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते मी दिल्ली दरबारी जाऊन सुद्धा सोडवल. याच्यामुळे मी आज भूम परंडा वाशी या तालुक्यामधील जे काही आमचे राज्य सरकारी कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, त्यांना मी आज आपल्या पत्रकार परिषदेचे आवाहन करतो की आज आपण सर्वांनी ताकदीने आज साहेबांच्या पाठीशी उभं राहून विधानसभेमध्ये त्यांना पाठवून आपला प्रश्न सोडवण्याची त्यांनी मला जी ग्वाही दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि आमच्या प्रश्नाची जाण असणारा ह्या मतदारसंघातला एकमेव उमेदवार जर म्हटलं तर डॉक्टर साहेबांकडे आम्ही पाहतो आणि आम्हाला त्यांच्याविषयी खूप अभिमान आहे की ते एक डॉक्टर असून त्यांनी अनेक जनसामान्यांना न्याय दिलेला आहे. त्यांनी इथनं पाचशेच्या वरती अधिक रुग्णांची सेवा केलेली आहे, ऑपरेशन विना मोबदले दिलेले आहे. असं एक तळागाळातल्या लोकांची जाण असणारे, प्रश्नांची जाण असणारे नेते जे आहेत, त्याच्यामुळं आज आम्ही सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी आपल्या ताकदीने त्यांना विधानसभेमध्ये पाठवावे. आणि आज आमच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जी आमची महाराष्ट्रात सर्वप्रथम सर्वात मोठी संघटना आहे, या माध्यमातून आम्ही सर्वांना आश्वस्त करू शकतो की जे आपल्या प्रश्नासंदर्भात, जुन्या पेन्शनच्या संदर्भात जे जे काही आपला आवाज उठवतील त्यांना सगळ्यांना आपण निवडून आणावे. त्याच्यामध्ये आमच्या अग्रस्थानी डॉक्टर साहेब असावे.
आपल्यासोबत स्वतः डॉक्टर राहुल घुले साहेब आहेत. काय सांगाल, आज पाठिंबा मिळतोय आणि आपल्या भागात आपण तसं पाहायला गेलं तर अडीचशेपेक्षा अधिक शाळा या ठिकाणी आहेत आणि एवढा मोठा पाठिंबा या शिक एक शिक्षक म्हणजे किमान तुम्ही एका शिक्षकाच्या माध्यमातून दहा ते वीस मतदारापर्यंत पोहोचू शकता, म्हणजे तुमचं आसपास दहा ते वीस हजाराच्या प्लस मतदान या ठिकाणी या माध्यमातून मिळू शकतं. काय वाटतं या गोष्टीबद्दल?
नक्कीच मला फार आनंद झालेला आहे, कारण शिक्षक ह्या फक्त शाळा शिकवत नाही तर भावी पिढी घडवायचं काम हा शिक्षक वर्ग करत असतो. माझे वडील पण शिक्षक होते, रिटायर झाले ते आता. आणि मला अभिमान आहे की महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे अध्यक्ष श्री उमेश शिंपी साहेब यांनी स्पेशली आज मुंबईहून येऊन इथं आपल्या भूमपरांडा या नगरीमध्ये येऊन पाठिंबा जाहीर केलेला आहे. खूप मोठी संघटना आहे त्यांची आणि शिक्षकांनी पाठिंबा दिला म्हणजे माझा हुरूप अजून दोनशे पटीने वाढलेला आहे. पाठिंबा सगळे देतात, पण एक शिक्षक वर्ग जो हुशार वर्ग आहे, ज्याला गावची जाण असते, ज्याला प्रश्नांची जाण असते, त्यांना पुण्याचं भविष्य घडवायचं विद्यार्थ्यांचं, अशा लोकांनी पाठिंबा दिला. नक्कीच आम्हाला हत्तीचं बळ आलेलं आहे आज. त्याबद्दल मी उमेश शिंपी सरांचे शतशः आभार मानतो. आणि पुढील कामासाठी आम्हाला अजून जोश आल्यामुळे आता आम्ही ताकदीने पुढच्या तीन चार दिवसातलं काम आम्ही नक्कीच करू.
शिक्षक संघटनेच्या बाबतीत तर झालं, आणखीन कोणत्या संघटनेने किंवा कोणत्या गटाने आज आपल्याला याचा प्रवेश केलेला आहे का आज?
आज आम्हाला सावता परिषद भूमपरांडा वाशी येथील माळी समाजाची जी सावता परिषद आहे त्यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. उद्या आपल्या सभेमध्ये ते येऊन पाठिंबा देतीलच. तसेच काही इतर सोनार संघटनेने आम्हाला पाठिंबा जाहीर केला आहे. दोन तीन संघटना उद्या प्रवेश पण करणार आहेत. काही राजकीय पक्षाचे नेतेही उद्या प्रवेश करणार आहेत. विद्यमान काही राजकीय मोठ्या पक्षाचे, त्याचे नाव आज आम्ही डिक्लेअर नाही करू शकत, पण उद्या ते जानकर साहेबांच्या हस्ते प्रवेश करणार आहेत.
या ठिकाणी तुम्ही आ, आ, जे आ, सुरेश भाऊ कांबळे आहेत त्यांच्यासाठी आवाज उठवला होता फेसबुकच्या माध्यमातून, त्यांच्यासाठी सोशल मीडियावर तुम्ही पोस्टिंग केलं होतं.
उद्या.
आज त्यांनी त्या ठिकाणी राहुल मोटेंना पाठिंबा दिला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच मला माझे मित्रच आहेत सुरेश भाऊ, त्यांनी आज राहुल माजी आमदार राहुल मोटेंना पाठिंबा जाहीर केला आहे. लोकशाही आहे, मी नेहमी म्हणतो कोणी कोणालाही पाठिंबा देऊ शकतो. सुरेश भाऊंना मला असं विचारायचं आहे की माजी आमदार राहुल मोटेंमध्ये असं त्यांना काय दिसलं की त्यांना त्यांना पाठिंबा द्यावा लागला? कारण माननीय माजी आमदार राहुल मोटेंना आपण पंधरा वर्ष दिली होती आणि त्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये कुठलाही कामं झालेली नाही आहेत. आपल्या भूमपरांडा वाशीमध्ये एखाद्या आमदाराचं संपर्क कार्यालय असावं लागतं, ते संपर्क कार्यालय नाही आहे. मी आज जाहीर करतो, मी आमदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भूमपरांडा वाशीत चोवीस तास संपर्क कार्यालय जनतेसाठी उपलब्ध असेल.
संपर्क कार्यालय का लागतं? गोरगरीब माणसाला शिफारसपत्र, ॲक्सिडेंट झाला रात्रीच्याला, साप चावला, विष पिवलं, डॉक्टर फोन उचलत नाही, डॉक्टरना उठवावं लागतं कधी कधी सरकारी दवाखान्यामध्ये. मदत काय होते गोरगरीबाला? तेवढीच मदत होते रात्री अपरात्री. दुसरं, तुम्हाला पीक विमा पाहिजे, शिफारसपत्र पाहिजे, आमदाराचे ॲडमिशन पाहिजे, शाळेचा एखादा तहसीलचा दाखला पाहिजे असेल तर शिफारसपत्र लागतात. त्याच्यासाठी आपल्याला संपर्क कार्यालय लागत असतं. पण ते आपल्या भूम परंडा वाशीत आजपर्यंत एकाही आमदाराचं संपर्क कार्यालय नाही आहे. आणि चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये, मी म्हणणार नाही की एकटा राहुल मोटेंचे, त्यांच्या आधी आमदार होते आपल्याकडे, चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या कार्यकाळात संपर्क कार्यालय, तर पहिलं काम मी संपर्क कार्यालय चोवीस तास ते पण उघडणार आहे. दुसरं, कुठली विकासाची कामं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमदारांनी केली मला माहीत नाही नेमकी. कुठलं काम, एकही काम आपल्याला दिसत नाही. एक हॉस्पिटल नाही करू शकले. आज जर एखाद्याला साप चावला, काय झालं तर हॉस्पिटल आहे का आपल्याकडे? एक हॉस्पिटल नाही आहे. म्हणजे आपला भूम परंडा वाशी एकोणीसशे सत्तेचाळीस पासून विकासाचा अनुशेष बाकी मला असं वाटतंय. आपल्याला जर कामं करायची असतील, आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून झालेले नाहीत कामं आपल्याकडे. आज कुठला महाराष्ट्रात मतदारसंघ आहे की तिथं हॉस्पिटल नाही आणि आमदाराचं कार्यालय नाही? हे भूम परंडा वाशी हे आपलं दुर्दैव आहे. म्हणून मी हे संपर्क कार्यालय सुरू करतोय, हॉस्पिटल सुरू करतोय. दुसरी गोष्ट, दुधाला भाव देण्यासाठी प्लॅन टाकतोय आम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही निवडणूक आम्ही फक्त ही विधानसभेची निवडणूक म्हणून लढत नाहीयेत, त्याच्यासोबतच कार्यकर्ता आमचा सक्षम झाला पाहिजे, उभारला पाहिजे. त्याच्यासाठी भूम परंडा वाशीतील आता लगेच येणारी निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत आपल्याकडे, भूम परंड्याच्या डीव आहेत आपल्या नगरपालिका, त्यासोबतच ग्रामपंचायतचे काही बाकी आहेत आपले. आमचे कार्यकर्ते जिल्हा परिषद सॉरी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका या चारही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ताकदीनं आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष उतरवणार आहोत. आणि आमचे कार्यकर्ते आम्ही प्रत्येक ठिकाणी, आमचा सरपंच दिसेल तुम्हाला, पंचायत समिती दिसेल, झेडपीला दिसेल. आणि भूम आणि परांड्याच्या नगरपालिकेवर माझं विशेष लक्ष असणार आहे. तिथं डबल ताकद लावून आम्ही आमची नगरपालिका ताब्यात घेऊ.
त्या ठिकाणी एक ठिकाणी आपल्याच ग्रामीण भागात सभा झाली. विद्यमान पालकमंत्री आमदार जे आहेत ते त्या ठिकाणी रडले आणि मला यावेळेस निवडून द्या, जी की माझी शेवटची निवडणूक आहे आणि त्यासाठी मला निवडून द्या. या विद्यमान आमदाराबद्दल सध्या पालकमंत्र्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं की त्यांना या ठिकाणी रडण्याची वेळ आली?
अहो, तर दीड हजार कोटी देऊन जर विकास केला असता तर रडण्याची वेळ आलीच नसती, लोकांनी डोक्यावर घेतलं असतं. आम्ही जनतेची प्रामाणिक सेवा करतोय, आम्हाला जनतेचं अतोनात प्रेम भेटतंय. माणसाची प्रामाणिकपणा असेल काम करायची तर जनता ताबे डोक्यावर घेते आणि हे करते. तुम्ही जर विकास कागदावर केला असेल तर तुम्हाला रडण्याची वेळ येणार आहे, साहजिक आहे. आज आम्ही अत्यंत आनंदी, कारण जनता आमच्यासोबत आहे. आज या मतदारसंघात चित्र कसं झालंय, सगळे नेते एका बाजूला आहेत आणि जनता एका बाजूला आहे. आणि आज लोकांना पर्याय म्हणून डॉक्टर राहुल घुले हा सक्षम पर्याय म्हणून आज पुढे येत आहे दिवसांदिवस. तुम्ही विचारा लोकांना, त्याच्यामुळे आम्ही जनतेच्या मनात घर करून बसलेलो.
धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये आपण पाहिलं की शिवसेनेचे नेते त्या ठिकाणी सभा घेऊन गेले श्रीकांत शिंदे. मग एवढं मोठं नेतृत्व ह्यांचं असताना देखील इथल्या जवळच्या जवळ त्यांची सभा घेण्याची गरजच नाही वाटली का ते आले नसेल असं त्याकडे कसं बघता तुम्ही?
हो, मला काल माध्यमांच्या यातून कळालं की आमचे मित्र खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब काल कळंबमध्ये त्यांची रोड शो झाला आणि तिथल्या उमेदवारासाठी सभा पण झाली. आता आश्चर्यच हे की पालकमंत्र्यांचा तालुका भूमपरंडा वाशी आहे, इथं त्यांनी सभा घ्यायला पाहिजे होती पहिली, परंतु त्यांनी कुठं घेतली? आपल्यापासून चाळीस किलोमीटरवर. जर तुमचं एवढं प्रेम असतं वरी, एवढं तुमचे संबंध असते, तर नक्कीच मला वाटतं की खासदार साहेब भूमपरंड्यात आले असते आणि त्यांनी सभा घेतली असती. बाकी त्यांचे कसे संबंध आहेत, का आहे, हे आम्हाला जास्त माहिती आहे.
उद्याच एक सभेचं तुम्ही बोलला होता, नेमकं उद्या सभा कशी आणि कोणाची कशी, त्याचं काय नियोजन?
उद्या राष्ट्रनायक राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष श्री जानकर साहेब उद्या आपल्या भूमनगरीमध्ये सकाळी अकरा वाजता येत आहेत. हेलिकॉप्टरने त्यांचं आगमन होत आहे आणि अकरा साडे अकराला आल्यानंतर लगेच सभा सुरू होत आहे. प्रचंड मोठ्या संख्येने भूमपरांडा वाशीतील सर्व जानकर साहेबांवर प्रेम करणारे लोक येत आहेत उद्या. तर मी सर्वांना आवाहन करतो की उद्या सर्वांनी सभेला यावं आणि उपस्थिती दाखवावी.
डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.